शिवचैतन्य मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव गेल्या त्रेपन्न वर्षापासून आनंदात आणि भक्तिभावाने गणेश उत्सव साजरा करत आहे. उत्सवाचे हे चोपन्नावं वर्ष आहे. मंगळवारी संध्याकाळी वागळेच्या राजाची वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, ढोल, ताशे, लेझीम, दांडपट्टा, वारकरी असे सर्व सहभागी झाले होते. ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर, शिवसेना सचिव संजय मोरे, नगरसेविका सुखदा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिवचैतन्य मंडळ कार्यरत आहे. उत्सवाच्या दहा दिवसात महिलांसाठी हळदी कुंकू, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद तसेच विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ही श्रींची शाडूमातीची मूर्ती या ठिकाणी बसवली जाते, तर देखावा हा पर्यावरणपूरक असा केला जातो. सर्व मंडळांनी मूर्ती शाडूमातीची आणि कमी उंचीची आणावी असं आवाहन यावेळी आयोजक संजय मोरे यांनी माध्यमांशी बोलताना मंडळांना केलं आहे.
तर हा वागळेचा राजा आहे, त्यामुळे राजाची शान जशी आहे, हे जसं एक आपण एक एक त्याच्या त्याच्याप्रमाणे आम्ही तशी येतानाचाही वाजत गाजत आणतो आणि जातानाही वाजत गाजत येतात. आणि आता एक चोपन्न वर्ष आहे, त्याचीच कृपा आहे, त्यामुळे सातत्य टिकलेलं आहे. आणि त्यासाठी आम्हाला आमच्या सर्व जे काही मार्गदर्शक लोक आहेत त्यांचे सहकार्य असतं, त्यामुळे आम्ही एवढी वर्ष हा उत्सव साजरा करतोय. या उत्सवाच्या माध्यमातून एवढंच मी सगळ्यांना विनंती करेन की आपण पाहताय की गेले अनेक वर्ष, म्हणजे पंचवीस तीस वर्षाने आम्ही ही मूर्ती जी आहे ती ठेवलेली आहे साडेतीन फुटाची. शाडू आणि हा जो विषय आहे तो जोपर्यंत सुटत नाही, परंतु सगळ्या म्हणजे मूर्तिकारांना मी विनंती करतो की आपण या बाप्पाच्यामुळे आज आपण आपलं हे चालतं चालतोय, तर त्या बाप्पाच्या मूर्त्या ते त्याचं पावित्र्य राखून केल्या, तर छोट्या मूर्त्या जर केल्या तर नक्कीच त्या शेवटी त्यांना जर मंडळांना जर ऑप्शनच नसेल, कारण मूर्तिकारच मोठ्या मूर्त्या बनवतील आणि त्याची नंतरची जी अवहेलना होते ती टाळली जाईल. तर तिचं पावित्र्य मांगल्य टिकवण्यासाठी जर छोटी मूर्ती असेल तर खूप चांगलं होईल आणि ती शाडूची पण करता येईल. त्याच्यामुळे कारण मोठ्या मूर्त्या शाडूच्या होऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यांनी म्हणजे मंडळांना मी माझ्या मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आणि मला जे मी काही जो आहे घडलोय या मंडळाच्या माध्यमातून घडलेलो आहे, त्याच्यामुळे सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनाही मूर्तिकारांनाही मी विनंती करेन की मी अपील करेन की तुम्ही मूर्ती आता ही आज बाप्पा आलाय, बाप्पांनी पण त्यांना सुबुद्धी द्यावी की त्यांचं जे काय रूप आहे, काय कधी कधी बघतो आम्ही की बाप्पाचं रूप आहे ते बाप्पाचं तसंच पाहिजे, तर कधी महाराजांचं कधी वेगवेगळ्या एका रूपात ते करतात, तर ते कृपया टाळावं. आणि जी मांगल्य मूर्ती जी आहे तशीच मूर्ती जर त्यांनी केली आणि छोट्या मूर्त्या केल्या तर ते त्याचं पावित्र्य राखलं जाईल, तिचं मांगल्य राखलं जाईल. तर ही सगळ्यांना मी आपल्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना, गणेश भक्तांना आणि मूर्तिकारांना अपील करतो.